प्रत्येक पाऊल जनतेसाठी, प्रभाग क्रमांक 3च्या विकासासाठी, शैक्षणिक, धोरणात्मक आणि सामाजिक परिवर्तनाच्या मार्गावर सतत कार्यरत, गोरगरिबांच्या कल्याणाचा विचार, उद्याच्या भविष्याचा दृष्टिकोन आणि सदैव जनतेसाठी तत्पर सेवा, हेच श्री अक्षय राजन कुडाळकर यांचे वचन. जनतेच्या प्रत्येक गरजा ओळखणे आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करणे आणि विश्वासाला प्रत्यक्षात बदलणे हेच आमचे ध्येय. चला तर मग, प्रभाग क्रमांक 3 मधील प्रत्येक नागरिक घड्याळ या चिन्हाचं बटण दाबून श्री अक्षय राजन कुडाळकर यांना पाठिंबा देऊन आपले उज्ज्वल भविष्य घडवूया.